सुगाव भोसे भेसळ प्रकरणातील आरोपीस राजस्थान येथून मुसक्या आवळून जेरबंद. पंढरपूर गुन्हे प्रकटीकरण शाखेची कामगिरी. भोसे, तालुका पंढरपूर येथील मे अनिकेत दूध संकलन केंद्रात मानवी शरीरास अपायकारक असलेल्या भेसळकारी पदार्थ, अज्ञात रासायनिक द्रव्यांचा वापर करून कृत्रिम दूध बनवण्यात येत होतं. या टोळीला मोका लावण्यात यावा अशी मागणी आमसभेत भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सचिव माऊली हळणवर यांनी केली होती. यामुळे या बहुचर्चित झालेल्या प्रकरणातील आरोपींना राजस्थानमधून अटक केली. भोसे येथील दत्तात्रय महादेव जाधव यांच्या मालकीच्या घरी व पत्राशेड, सर्वे नंबर 451, मुक्काम पोस्ट या ठिकाणी अन्न औषध विभागाच्या अधिकाऱ्यांनी छापा टाकला. भेसळयुक्त दूध मे अनिकेत दूध संकलन केंद्र सुगाव भोसे यांच्याकडे पुरवठा करीत असल्याचं चौकशीमध्ये आढळून आलं. त्या ठिकाणी दूध भेसळ करण्यासाठी लागणारं साहित्य व दूध भेसळीसाठी साठवलेले अन्नपदार्थ, दूध, skimmed milk powder, whey ferment powder, whole milk powder, refined palmolein तेल, राधुनी, अज्ञात पांढरे रासायनिक द्रावण या पदार्थ आढळून आले. या ठिकाणी हजर व्यक्तीकडं अधिक चौकशी केल्यानंतर भेसळ दत्तात्रय महादेव जाधव हे दूध पावडर, तेल व अज्ञात पांढरं केमिकल यांच्या मिश्रणातून भेसळयुक्त दूध तयार करत असल्याचं आढळून आलं होतं. तसेच भेसळयुक्त दूध मे अनिकेत दूध संकलन केंद्र सुगाव भोसे, तालुका पंढरपूर यांच्याकडे पुरवठा करीत असल्याचं चौकशीमध्ये आढळून आलं. या प्रकरणी गुन्हा दाखल करण्यात आला होता. फरार आरोपींना पकडण्यात यावं तसेच त्यांच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करावी अशी मागणी भाजप किसान मोर्चा प्रदेश सचिव माऊली हळणवर यांनी आमदाराच्या आमसभेमध्ये केली होती. यानंतर उपविभागीय पोलीस अधिकारी अर्जुन भोसले यांनी पोलीस सूत्र फिरवून आरोपीची माहिती काढली. गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रमुख आशिष कांबळे, शरद कदम, सूरज हेंबाडे यांचं पथक पाठवलं. अधिकाऱ्यांनी जोधपूर, राजस्थानमध्ये लपून बसलेल्या डॉक्टर दत्तात्रय महादेव जाधव, सोनाली दत्तात्रय जाधव, दोघे राहणार सुगाव भोसे, मूळ गाव सराफवाडी, तालुका इंदापूर यांना पकडलंय. या अनिकेत बबन कोरके, राहणार सुगाव भोसे याला वकील असल्याचं सांगून पुणे येथील न्यायालयाच्या बाहेरून बोलावून पकडलं. पृथ्वीराज उर्फ सोन्या नवनाथ शिंदे, राहणार सुगाव भोसे याला अकलूज येथून अटक केली आहे.
आपल्या पंढरपूर हे दूध भेसळीचं केंद्र बनत आहे. दूध भेसळ ही शेतकऱ्यांची प्रचंड मोठी, शहरातले असेल किंवा शेतकऱ्यांचं मोठा प्रश्न निर्माण होतोय. कॅन्सरचं प्रमाण वाढायला लागले. आपल्या तालुक्यात एकच आरोपी चार चार वेळा गुन्हा गुन्हा करतोय. त्याच्यावरती मोक्का लागू झाला पाहिजे, यासाठी पोलीस प्रशासनाला सूचना द्या.